पाथर्डी तालुक्यातील हंडाळवाडी शिवारातील प्रसिद्ध हनुमान मंदिरात झालेल्या चोरीच्या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. नागरिकांचे श्रद्धास्थान मानल्या जाणाऱ्या मंदिरातील लोखंडी दानपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडून सुमारे पाच हजार पाचशे इतकी रोकड लंपास केली आहे. घटनेमुळे भक्तवर्ग आणि ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण आहे. फिर्यादी बाबू इघारे, वयवर्ष एक्कावन्न, यांनी दिलेल्या माहितीनुसार ते आपल्या पत्नी विजूबाई आणि मुलगा अशोक यांच्यासह हंडाळवाडी शिवारामध्ये वास्तव्यास आहेत. शेती व्यवसाय करणारे इघारे गेल्या पंधरा वर्षांपासून हनुमान मंदिरात लालदास महाराजांची सेवा करीत आहेत. चार ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास आठ वाजता त्यांनी नेहमीप्रमाणे आरती करून मंदिर बंद केलं होतं. सकाळच्या सुमारास दहा वाजता दर्शनासाठी गेले असता देवासमोर ठेवलेली लोखंडी दानपेटी फोडलेली दिसली. त्यांनी तात्काळ ही बाब ग्रामस्थ दिलीप नवनाथ चातूर यांना कळवली. थोड्याच वेळात कारेगाव आणि हंडळवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं मंदिरात जमा झाले. तपासणी दरम्यान असं लक्षात आलं की ही दानपेटी मागील एक वर्षांपासून उघडली नव्हती आणि त्यात भक्तांनी अर्पण केलेली अंदाजे साडेपाच हजार रुपये इतकी रक्कम होती. अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत मंदिरात प्रवेश करून ही रक्कम चोरून नेली. घटनेची माहिती मिळताच फिर्यादी बाबू इघारे यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनीही गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. या चोरीच्या घटनेमुळे केवळ आर्थिक नुकसान झालं नाही, तर ग्रामस्थांच्या धार्मिक भावनांवरही मोठा घाव बसलाय. आरोपीचा शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली. सध्या पोलिसांनी परिसरातील संशयितांची चौकशी सुरू केली असून मंदिर परिसरात सुरक्षा वाढवण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हा दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतपणे नोंदवण्यात आलाय.
राम, जय श्रीराम, जय सीताराम. माझं नाव बालकदास महात्यागी. मी लालदास महात्यागी यांचा शिष्य आहे. शनिवारी पाच तारखेला सुमारात बारा वाजून पस्तीस मिनिटांनी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी चोर आले होते आणि त्यांनी चोरीचा प्रकार इथे केलेला आहे. बारा पस्तीस ते एक एकोणवीस पर्यंत त्यांनी तो पूर्ण काम त्यांचं केलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता जेव्हा आम्ही इथे पूजा करायला आलो, त्यावेळेला आम्हाला ही सगळी घटना माहिती पडली आणि घटना माहिती पडल्यानंतर आम्ही सगळे चर्चा करून आम्ही पोलीस स्टेशनला दाखल केली. आज तारीख आहे दहा तारीख आहे. आज दहा तारखेला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट केला आणि पंचनाम्यासाठी पोलीस सुद्धा आता.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.